Yalkot Yalkot Jay Malhar. आजपासून श्री मल्हार गडावर, Jejuri गडावर चंपाषष्ठी उत्सव जो षडयात्र उत्सव असतो त्याचा प्रारंभ झाला. करवीर पीठाचे शंकराचार्य नृसिंह सरस्वती यांच्या शुभ हस्ते या महोत्सवाला, या चंपाषष्ठी उत्सवाला प्रारंभ झाला. ज्यांचं ज्यांचं कुलदैवत, आराध्य दैवत श्री खंडेराय आहे, त्याच्या प्रत्येकाच्या घरात आज घटस्थापना होते. ज्या प्रकारे नवरात्रामध्ये घटस्थापना होते त्याच प्रकारे आज Jejuri गडावर घटस्थापना झाली आणि हा उत्सव सहा दिवस चालतो. सहाव्या दिवशी मार्गशीर्ष महिन्याच्या षष्टीला या उत्सवाची सांगता तळी भंडार करून देवाचा प्रसाद घेऊन आणि देवाचं स्मरण करून होतो आणि अतिशय उत्साहात, आनंदात पुजारी वर्ग असेल, मानकरी वर्ग असेल, ग्रामस्थ असेल व सर्व भाविक भक्तांच्या उपस्थितीत या उत्सवाला आज प्रारंभ झाला.
महाराष्ट्राचं कुलदैवत असलेला जेजुरीचा खंडोबा मार्गशुद्ध प्रतिपदा म्हणजे आज मा- खंडोबाचा शरणार्थ उत्सवाला आज प्रारंभ झाला. आज सकाळी मंदिरामध्ये पाखळणी म्हणजे देवाचे पूर्ण मंदिर स्वच्छ गाभाऱ्यात धुवून देवाला संपूर्ण पोशाख, कापसे पैठणींचा पूर्ण संपूर्ण देवाला पोशाख करण्यात आला. दहीदुधाने अभिषेक करण्यात आला, पोशाख करण्यात आला. त्याचबरोबर ग- सर्व पुजारी सेवक वर्ग देवाच्या उत्सवमूर्ती वाजत गाजत घटस्थापनेपाशी घेऊन घटस्थापना अ, करवीर पीठाचे शंकराचार्य यांच्या उपस्थितीमध्ये देवस्थानचे सर्व विश्वस्त मंडळ असेल, पुजारी सेवक वर्ग असेल, खांदेकरी, मानकरी, गावकरी असतील यांच्या उपस्थितीमध्ये आज घटस्थापना करण्यात आली. त्याचबरोबर हा उत्सव उ- आज मार्गशीर्ष प्रतिपदेपासून व सहा दिवस म्हणजे चंपाषष्ठीपर्यंत शंकराने जो मार्तंड भैरवाचा रु- अवतार घेतला, मणी आणि मल्ल दैत्यांचा संहार केला, त्यात ख- खंडन केलं म्हणून खंडोबा नाव पडलं. मणी मारला गेला, मल्ल शरण आला म्हणून मल्हारी म्हणतात. आणि चंपाषष्ठी हा जे घनघोर युद्ध झालं आणि जे रु- देवगण ऋषींनी जे खंडोबावरती म्हणजे शंकरावरती जे चाफ्याची फुलांनी उधळण केली म्हणून चंपाषष्ठी असं संबोधलं जातं. आणि आज गेल्या सहा दिवस म्हणजे मा- आजपासून अ, चंपाषष्ठीला सुरुवात झाल्यापासून देवाला मा- मा- मंदिरामध्ये अ, म्हणजे प- भक्तांच्या भावी भक्तांच्या मदतीने अ, अन्नदानाचा अन्नदानाची व्यवस्था केलेली आहे. रोज जवळजवळ सहा पाच ते दहा हजारापर्यंत लोकांची भोजनाची व्यवस्था, महाप्रसाद हा देण्यात येतो. चंपाषष्ठी दिवशी बाजरीची भाकरी, वांग्याची भाजी याचा प्रसाद हा भावी भक्तांना दिला जातो. Yalkot Yalkot Jay Malhar.